मढ मार्गावरील निकृष्ट रस्त्यांच्या कामाचा भडका, खराब रस्त्यांचा येरंगळ यात्रेवर मोठा परिणाम होणार. मढ येथे रस्त्यांच्या दुरुस्तीच्या नावाखाली सुरू असलेल्या निकृष्ट कामामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांचे हाल होत आहेत. प्रशासनानं तात्पुरती मलमपट्टी करून डांबर टाकलं असलं तरी ते काही दिवसातच खराब होण्याची चिन्ह आहे. मढ मार्केट परिसरात पाण्याची साचलेली समस्या अनेक दिवसांपासून कायम आहे. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्यानंतर प्रशासनाने येथे काही काम केलंय, परंतु त्याचा दर्जा पाहता ते फार काळ टिकेल असं वाटत नाही. येरंगळ गावातील प्रसिद्ध यात्रेला 2च दिवस उरले. या खराब रस्त्यांचा यात्रेवर मोठा परिणाम होणार आहे. रस्त्यांची अवस्था सुधारली नाही तर नागरिकांना पायी प्रवास करून यात्रा करावी लागणार आहे. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे यात्रेच्या आनंदावर विरजण पडण्याची शक्यता आहे. या प्रकरणी नागरिकांमध्ये तीव्र असंतोष असून लोकप्रतिनिधींवरही याचा राग व्यक्त होण्याची शक्यता आहे. प्रशासनानं या कामांची गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई करणं आवश्यक आहे.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.